अय मित्रांनो, माझ्या टेंभुर्णीकडली माणसं आली ती. ह्याला तर वळखलंच असेल ही भाव आहे. आणि ही बघा त्यांच्या शेजारची आहे ती, पण ही माझा बी भाऊच आहे. ही माझ्यापेक्षा वयान जादा आहेत, पण त्यांनी बहीण मानली आहे बघा मला. आणि भाऊ मी लय आजार आहे म्हणून भाऊ मला बघायला आलाय. काय करायचं, सलाईने चार खूप लगेच झाले, लय आजारी पडली म्हणून लगेच दाजी सांगतो यास, मग लगेच भावाने यायचं. हाय का नाही? बरोबर आहे ना दादा?
बरोबर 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 आहे.
बरं आहे का? बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
लेकरं काय म्हणते ते सगळे?
खुशाल आहेत सगळे, सगळे बरे आहेत.
वहिनी बरे आहे का?
वहिन्या बरी.
त्यांना सांगा मी विचारलं पुसारलं म्हणून.
बरं बरं.
अं. नाही मला जाते इसरून सगळे, मला जाऊ नका बरं का इसरून.
म्हणून नाही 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 नाही.
अं.
तो दवाखान्यात बघत जात जाऊ हो.
दवाखान्यात जाऊ नको, मग अशीच मारू काय?
हा, आणि मग
होय का र?
रडायचं उगाच कशाला जायचंय दवाखान्यात?
अरे पैसा लय जातोय र, भावानं खर्च केला तर आपलं म्हणलं तेवढंच होईल का नाही?
हा. करू की मग, चल.
चल बरं मग कुठल्या दवाखान्यात नेतो?
आ, कुठल्या बी जाऊ. आ, चल पुण्याला, पुण्याला चल.
ते बारामतीला, पुण्याला, पुणे मत पुण्यालाच वे.
भेटू काय, चल हडपसरला चल.
हडपसर, हडपसर मध्ये दवाखाना आहे.
हा? मग आ, किती बी हडपसरला दवाखाना, चल.
काय अरे लय मोठं मोठं. आपण काय सांगायचं तिथं?
हा,
बहीण माझी मेंटल आहे म्हणून सांगते झालं.
येड्याच्या हॉस्पिटल मध्ये नेऊन टाकतो.
येड्याच्या हॉस्पिटल मध्ये आबा बी आले ते बघा, पण आबा ही नाही तर. अय आबा आले का रे?
सारखं माझ्या दाजीला भांडती.
होय तुझं दाजी लय गुणाचा इथं.
हा, चाललं वाळून.
हा म्हणून तर म्हणलं दहा किलो वजन कसं कमी झाले काय की मेवण्यागत.
हा, चाललं वाळून ते त्यांना खायला नाही प्यायला नाही.
आ होय घेऊन किती आला पोतभर दाजीला?
हा? घेऊन पोटभर घेऊन आला का?
हा
परत ब- बसल्या ती भांडत.
होय लय मेवण्यानं खाय आणलंय म्हणून मी.
हा,
बरं आहे का आता?
होय, तुमचंच.
होय आता माझं तुझ्या आशीर्वाद आहेच मला बरंच.
हा
का काय चार गेलं आणि <laughs> चार राहिलं म्हणल्यावर हाय का नाही?
हा
होय दादा बरोबर आहे का?
नाही, बरोबर आहे.
किती दिवस राहिले रे आपलं हाय तेवढं घ्यायचं जगून, एक दिवस जायचं
हा, बस.
जायचं सगळ्याला जायचं होय.
मग काय सगळ्याला जायचं तर आहेच की सगळ्याला.
जाऊ दे आता, मोन्याला घेऊन जातो.
जा येते का मोना बघ,
होतं घेतलं का संग तात्याला?
हा हा, पोत आहे, पोत्यात घालून नेऊ.
पोत्यात घालून येते वीर ते. ते बी मामाचा आहे तुझं, मामाचा इथं मामाच्या घरापासलं घर आहे त्यांचं.
तू येतच नाही काय दिवसात?
येऊ नका येऊ नका म्हणलं तर बघा पावसा पाण्याच्या गाडीवर आले ते. काय करायचं आणि काय नाही, अवघड झालं नुसतं. होय पाऊस लागला का तुमच्या गावाला?
नाही.
आहे का पाऊस?
आहे ना, भरपूर पाऊस चालू आहे.
आहे का? आमच्याकडे कसं येईना, आमच्याकडे धाडून द्यावायचा.
आता इकडे आलो तर तिकडे पाऊस झालाय चालू.
आता कुठं पाऊस गेला की?
आता गेला धाडून देतो ना तुमच्याकडे, तुला बोलतो तिकडे या.
हा बरोबर धाडून द्या.
हा.
तुमच्या तिकडे रस्ता नाही चालायला कुठं, नाही ते का नाही?
नाही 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 नाही, सगळा चिखलच झालेला आहे, पाणीच्या जवळ गाड्या सुद्धा जात नाही ते.
काय मला तर ते चिकुल जात नाही. मग कसं जाता तुम्ही?
हा, जातो तसं आता दमादमाने काय करता, नाही जावं तर पुन्हा काय बसा लागन रोडवरच लटकत.
कसं जाता? होय हं मग काय
मग काय त्याच्यामुळे.
भाव माझा लगेच आजार हिडीव बघितला की ते गाडी तसाच गावातल्या गावात कापड सकट बदल नाही ती केळीच्या कामात होता बघा, तसाच इकडं आलाय. कापड सकट बदल झाला त्याला काय करायचं बहिणी.
आता फोर व्हीलरची चावी दे.
हा,
हा माझी जाईल ना द्यायला मला फुलवरची चावी.
हा हा कसं देत नाही ते बघतो की.
तुला येते का? तुला येते का?
मी ड्रायव्हर लावेल कामाला.
हा, मग लाव जा, जा घेऊन मग.
चला सहा वाजले.
रावा घ्या असेल.
फोर व्हीलर आहे की आता, फोर व्हीलर घेऊन जाव, काय टेन्शन घेत.
जावा फुलवर घेऊन.
मेवना काय लय नाही तर दोन मेवना तर काय लय आहे?
दोन मेवण्या आहेत, त्या मेवण्याकडे आहे चावी. जा मेवण्याने दिली तर घेऊन जा बिंदास.
कुठल्या मेवनाकडे आहे?
बारक्या मेवण्याकडे जा घेऊन.
बर का मेवना काय नाही म्हणत नाही मला.
मग जा घेऊन.
हा.
तुला नाही कसं म्हणत हाय का नाही? बराबर आहे का नाही?
नाही बरोबर.
जा घेऊन तू बिंदास.
मोठ्याकडे बुलेटची चावी आहे, बुलेट नेतो.
मोठ्याच्याच नावावर बुलेट सकट ना.
हा हा,
मोठी गाडी आहे पण ती गाडी चालवा येत नाही, काय करायचं?
चालवायचं
हा, मग चावी दे, चालवा येत नाही तुम्हाला.
आणि चावी बी तिकडे जाय. बराबर आहे का?
नाही बरोबर.
काय लय अवघड आहे कुर. पोरं तर आहेत का बरे तुमचे?
हा बरी आहे.
बरे आहे होय. बापू आजार आहे बघा, तापण नुसता हुंबलाय, सलाईन लावून आणले काय. मला तर चार दिवस आता ट्रीटमेंट घ्यायला सांगितले.
हम्म.
दररोज जायचं इंजेक्शन सलाईन लावून यायचं.
बस चार
काय लय वाईट काय.
हा.
यायचं मग चार दिवस ट्रीटमेंट त्याला काय होते.
चार दिवस आता सलाईन खुपसून घ्यायचं आहे हातात.
हा फरक पडेल ना आपल्याला.
खायचं पियायचं निवांत राहायचं.
निमात राहायचं आता चार दिवस यावं म्हणलं तुझ्याकडे. येतोय का?
ये की ये, चार दिवस नाही यायचं, दोन तीन महिने यायचं.
दोन तीन महिन्यात तो सांभाळायचा आहे मला.
मग काय गावातली जर सांभाळायची ते का ते म्हणून ती.
सांभाळशील का मग?
हा मग भेटतो का?
होय मग येते की मग.
हा भेटतोय तुला.
नाही तर पुन्हा म्हणायचं आठ दिवस राहिली आता कवर राहते.
बरोबर आहे. असं म्हणल्या परत कसं
गप्प बाबा, तू का आग लावाला?
परत म्हणायचं बाबा आठ दिवस राहिली बहीण माझ्या, आता कसं जायना, कवा जाते काय माहित.
केव्हा जाती काय माहित. हो.
मग काय करायचं? कसा आहे आमचा परपंच?
एक नंबर.
एवढ्याशा घरात आम्ही ठेवलंय आता.
मग चांगला प्रपंच आहे ना तुमचा बी.
मग आमचा नाही परपंच चांगला आहे का नाही?
हा हा चांगला.
पोरग शाळेत जात असेल.
हो
पोरगी तुमची बारकी आहे.
बारकी ना.
हम्म.
हम्म. पोरग जाते, पोरग आहे सातवीला.
होय हो.
हा.
हा मामाचा हिडिओ फोटो काढून ठेव.
हम्म कुठं हरवलं बिरवलं तर परत
हा
हा.
दाखवायला.
हा हेच मामा आहे म्हणून आता सगळ्या महाराष्ट्रात जातोय मामा टेन्शन घेऊन तसा.
हा नाही तसं नाही.
चालू होईल ना मी. करा जाऊ बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर चालू.
कुठं कुठं हरवलं फिरवलं चुकला तर उघड नको का परत.
मग काय ही मामा आहे म्हणून दावाय नको का?
हा हुडका याला.
हाय का नाही ग मला?
एकाची ढेरी जास्त आहे म्हणा, एकाची बारीक आहे.
दोन्हीची डेरी त्या मामा डेरी लय.
तर दाता बरं आहे का मग?
होय, तुमचं
आमचं तुझ्या आशीर्वादानं बरं आहे म्हणजे की. आबा का बरी नाही दात्र?
हा, आम्हाला नाद नाही जरा.
एवढं वाढ बसलं बसलं आणि गेला आता. रा काय वाईट काय नसता ही नाही तसं कडे आतमध्ये. हा दाता ए बापू, ए बापू आणि दाताच म्हणती या मोना हिडो काढ नको मामाचा. मामा लय लाजायला लागलाय आता. नगर बघ मामा कसं करतोय. हा, काढा फोटो तुमच्या दोघाचा. मामा बाच्याचा. चला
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 कसे खुनवा खुनवे. चला चला.
चला मग आता काय राहू रातभर तुझ्यापाशी.
चला चला इकडे.
अरे रागच ते घे.
मग काय,
हा
अगं आता जेवण केलंय बटाटे भाजी चपाती.
बर बर
आता उद्या आता काय श्रावण आहे त्यामुळे काय मटणाचा विषय सोडून द्या.
हा. नाही का की एखादं बोका बेकार काय कमी आहे ती होय तुझ्याकडे?
मग काय, मग काय,
हा कमी आ, सगळा खांडवाच आहे की.
हा आयला भावा आल्या तर कापाव एखादं बोकाड.
हा वय वय वय.
श्रावण नाही पाळले आपण काय
हा आम्हाला चालतं,
ती दोन शेळ्या आहेत त्या ते बी माझ्या नाही त्या.
चालतंय
आम्हाला चालतं.
हा चालत नाही श्रावणात खाऊ नये.
हा. लाव मालकाला आणायला बोकड्या तिकडे
मग काय.
हा अरे श्रावण संपल्यावर ये तुला दोन दोन
एखादा. नाही नाही, श्रावण आम्हाला नाही, श्रावण आम्हाला नाही, तुम्हाला असेल
मी गेल्या वर्षी मी श्रावण मध्ये चालतो.
बस.
तसंच करताय तुम्ही. काय कराय सांगा मग आता. म्हणून म्हणते तुम्हाला आता हे करा. का पैसे काढायला लागला काय बहीण आजारी म्हणून?
हा पैसे काढतो. हा.
मला वाटलं पैसेच काढायला.
खजिना फुला आहे माझ्यापाशी.
तेच म्हणलं पैसे काढायला लागला काय भावात दाखवून.
बहिणीने भावाला टेका लावायला, ब- बहीण मागते या भावाला.
अरे बहिणीची गरीबी आहे होय का नाही दादा? बरोबर आहे.
नाही बरोबर हा, गरिबी आहे ना मग.
हा या दोन दादा थोडं थोडं लावलं दोन भावान तर माझं तेवढंच वर होईल.
हा हा बर आलो घेऊन झाडाला अडकवलं.
कुठल्या झाडाला
बटन दाबले की परत येत.
हा पलीकड आहे तिथे,
आ पलीकडे कुठं
पैसे झाड आहेत काय?
हाय तिथं हलवलं थोडं पेटी गवती
पेटी घालते. ये ये घेऊन ये मग. मी वाटच बघते इकडं.
आलो घेऊन
हा ये ये. आता कवा यायचंय ना?
आता होय.
आता श्रावण संपलं, बोकड्या तयार ठेवायचा फक्त.
हा बस.
आता बोकड्याला सांगितलेलं आलता की खाऊन गेला आपला.
होय.
आता ब- ह्याला सोमवारी ब- श्रावण संपतोय.
पुढच्या शुक्रवारी येऊ, सकाळी लवकर निघू, सकाळी लवकर निघू, दुपारी जेवण करू वापस जाऊ.
हा झाला दिवशी आपलं बस.
हं, या मग आपलं.
काय ते आठ वाजता जरी हल्लं तिथनं तरी
यायच्या आधी फोन करा. यायच्या आधी फोन करा.
चालतंय, काय अडचण नाही. होय
हा बोकाड फक्त इथं तयार ठेवा.
टेन्शन नाही, मटण बनवून ठेवते.
तयार.